मन मंदिरा गजर भक्तीचा.
एवढं वातावरण जमीन का सोपं एक महाराज असल्या काळामध्ये. हा, नाही तर ह्या असल्या काळात कोणीच कार्यक्रम करीनात महाराज. आता एवढाच कार्यक्रम आहे आम्हाला. सतरा बारा फोन करावा लागला शिवराज महाराज, हाय का नाही, हाय का नाही. नाही तर आयुष्यात का कोणाला फोन केला नाही मी, हाय का नाही. पण दिवसच तसले आले, बाया बी घरी नीट बोलत नाहीत, बायका का नीट बोलत येत का काय. त्याला ती रोजची सवय असते ती नारळाची पाकिटाची. महाराज माग किती महिने लॉकडाऊन होतं माहिती का तुम्हाला? नऊ महिने. आम्हाला एकच काहीच धंदा नाही, फक्त घरीच बसायचं. आणि एक दिवशी असं खुर्चीवर बसलो मी महाराज, असं पुस्तक वाचित, आणि तितक्यात आमची बायको अंगण झाडीत होती असं. आणि अंगण झाडता झाडता तितक्यात कुत्रा आलं, आणि ती कुत्र्यावर घालून मला कसं म्हणते, हा ना नऊ महिने झालं इथंच मारायला. बेकार धंदेत महाराज, आता काहीच नव्हता. आता कुठं मुठं चांगले दिवस आले तर त्याच्यात बी आता डबल बी हेच व्हायचं म्हणलं तर आता हे धंदे जरा अवघडच आहेत. याच्यात कोणाचं काय वाटूळ होतं काय माहित नाही, पण आमचं बुडा सगळं जळत होता. बरं हे न सांगणार दुःख नाही, हे का सांगायला जमतंय का काय जमतंय होय महाराज. लय बेकार खेळ आहे, पण आता चला बरं आहे, आता एवढा तरी कार्यक्रम झाला म्हणजे खर्चा पाण्याला जरा बरं राहतं. काय झाला. आणि त्याच्यात बी शिवराज महाराज म्हणले जरा ठेपा धरून द्यायचो, मला तर तापच आली. हा, पण नाही नाही एक गोष्ट आहे महाराज, ही सांगायचीच गोष्ट आहे. काय हे रोग आला आणि काय, पण आता कसं आहे, हे काहीतरी देवाचीच इच्छा म्हणावं लागेल. तुका म्हणे ठेवी तैसे ना आम्ही राहू त्याच्या इच्छे, ठेविले आनंदी तुका म्हणे पापीने ती रोगाची रूपे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
लय घाबरासारखं काही वातावरण नाही महाराज या रोगाचं. पण काय केलं हे सरकारने, दबावात लय आलं नाही महाराज. खोकला ना सुद्धा लोक, खोकला ना खोकला इतरो खोकला येतून ते असं असं करतोय. काय किती बेकार झालं झालं. आता लय बोलत असतो, पण आता असाला कॅमेरा लावला टाका टाकात बघायला. हो ना, हे काय जरसं खालीवर झालं की लोक इतकं इच किती लय बेकार महाराज. एवढं काही घाबरायसारखा रोग नाही महाराज. हो बरं मला सांगा, रोगाने माणसं मेलीत का धास्तीने मेली तू? हा बरं धास्तीने मेलीत का यांनी मारली तू? लय बेकार आहे महाराज. त्याच्यामुळे तुम्हाला तापन सर्दीन खोकला आला ना डॉक्टरला भेटायला जाऊच नका महाराज. हो त्याच्यातली त्याच्यात म्हातारे माणसं जाऊच नका, घरी गोळी खा, तुमचा आठ दिवसात राहील महाराज. पण तुम्ही जर काय तिकडे गेले ना महाराज, पुन्हा तुमचा राम राम इकडे नाहीच महाराज. असला रोग महाराज, लय काय घाबरून जाऊ नका महाराज. आणि असले लोक काय रोग हातात आला असं नाही, याच्या आधी बी आलेलाच होता. जास्त पृथ्वीवर पाप झालं की तुम्हाला सांगतोय पाप रोगाच्या रूपातून येत असते. तुका म्हणे पापे आणि येते, आणि एकाकून झालेलं पाप नाही येत, सगळ्या लोकांकडून झालेलं पाप आहे. त्यातली त्यात जास्त शिस्तबद्ध वागणाऱ्या माणसाकडून पाप झाले म्हणून भोगावं लागायला. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
हो चला कुठं आलो आपण? मनस्वी बिभीषण, बिभीषणाला फसले. महाराज म्हणले जाऊ द्या, शहाण्या माणसाला फसू तर जाऊ दे, ते शहाणीच होती, पण लेकराला कुठं फसाव का? बारक्या लेकराला. अहो उपमन्यू माल नावाचं एक लेकरू होतं महाराज. आता हे हे बारका लेकर आहेत ना, इतकंच लेकरू होतं महाराज, पाच सात वर्षाचं, आणि त्याला लागत होतं दूध. आता घरची परिस्थिती गरीब असल्यामुळं आई काय करायची महाराज, त्या कपामध्ये पीठ टाकायची आणि त्याचं पाणी करून त्या लेकराला द्यायची. पण त्याने काय आयुष्यात कधी दूध बघितलेलं नव्हतं, म्हणून ते दूध म्हणून ते पिठाचं पाणीच पित होतं. पण एक दिवशी ते क्रिकेट खेळायला मित्रासंग गेलं आणि त्या मित्राने तुम्हाला सांगतो क्रिकेट संपल्याच्या नंतर त्याला ओरिजिनल केसर दूध पाजलं. आणि मग त्याला त्याची चव कळली आणि घरी आईपाशी आलं आणि आईला म्हणलं, आई आतापर्यंत तो मला फसलंय, पण इथून पुढं मी फसणार नाही, कारण आता मी ओरिजिनल दुधाची ताकद कळाली मला. आई म्हणली बाळा ते मला बी कळत होतं, पण आपली परिस्थिती नाजूक आहे, त्याला विलाज नव्हता. ती लेकरू म्हणलं, आई मग आपली परिस्थिती नाजूक आहे, असं दूध देणारा कोणी माणूसाच्या जगात नाही का? आई म्हणली बाळा हाय रे, पण लय साधना करावं लागते, तुझे शक्य नाही. या शक्य नाही म्हणजे समजलं काय तो मला, तू ह्या पोटी जन्माला आलो म्हणजे मी काय साधा आहे का? तपश्चर्या केली महाराज आणि देव प्रसन्न झाला. आणि देवाला तरी कळावं महाराज, उपमन्यूनं मागितलं दूध किती देवाने दिलं किती.
आढळपदी बाळ बैसाबिला ध्रुव शिराचा
शिरीचा सागरू
उपमन्यू शिराचा जागा.
आढळपदी बाळ बैसविला धुरू,
उपमन्यू शिराचा जागर.
आढळपदी बाळ बैसविला धुरू, सिरीचा सागरू उपमन्या. तुकाराम महाराज नामदेवराय म्हणले देवा उपमन्यूला फसले तसल्यातला मी नाही, तैसा मी आधिरो नव्हे देवा.
तैसा मी आधुर नव्हे देवा, तैसा मी आधुर नव्हे देवा.
उपमन्या बाळका दुधाचा पैछंद,
उपमन्या बाळका दुधाचा पैछंद,
उपमन्या बाळका दुधाचा पैछंद,
उपमन्या बाळका दुधाचा पैछंद.
तैसा मी मतिमंद नव्हे देवा.
तैसा मी मतिमंद नव्हे देवा, तैसा मी मतिमंद नव्हे देवा.
ओ देवा तसल्यातला मी नाही. आणि आणखीन एक लेकरू फसले ध्रुव बाळा, तसल्यातला बी मी नाही. तुला जर द्यायचं असेल तसं मागायचं तर नाही, आमची परंपरा आहे काही मागणे हे, पण तू म्हणतोस ना मागा. कधी कधी कसं असतंय आपलं काय ठरलं सगळं बाजूला ठेवावं लागतं. तुमचं नाव काय? अमर. बस मरणच नाही. मला सांगा तुमचं जीवन पोटभर झालेलं आहे, पण तुम्ही जर एखाद्या महात्म्याच्या घरी गेले आणि ते म्हणले तुम्हाला एक घास खाऊन जा प्रसाद, तुम्ही काय म्हणता?
काय म्हणता? खाऊ का? पोट तर भरलेलं आहे ना, पण का म्हणावं लागते खाऊ माहिती का? मोठ्या माणसाचा मान ठेवावा लागते. तसं आपण काय ठरलं याला कधी कधी किंमत नसती. मागायचं नाही ठरलंय, पण मागा म्हणणारा माणूस जरा व्ही I P असला तर मग काय करावं लागते? दिवाळीच्या सणाला सासूबाईनं सासऱ्यानी नवऱ्यानी ठरलं पोरीला दिवाळीला धाडायचं नाही. सगळ्यांनी कोणी जरी आला तरी धाडायचं नाही म्हणजे नाही. लय खतरनाक असतात काय काय सासू सासऱ्या आपा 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 त्यातली त्या ते जुने तर लयच खतरनाक होते. आता मेले ते बरेच काय काय आहे ते बी अजून लय खतरनाक बेकार सासूरवास होता महाराज. ते पहिल्या काळात ते गेला, आता काका सासूरवाशी मज ह्या अभंग त्याच्याकरताच केलेली आहेत महाराज. हो, ठरलं सासूबाईनं सासऱ्याने नवऱ्याने ठरलं पोरीला धाडायचं नाही म्हणजे नाही. पण त्या पोरीचा मामा होता हायकोर्टामध्ये जज, तो म्हणला आपल्या भाषेला कधीच दिवाळीला आणलं नाही, यंदा दिवाळीला आणायचं म्हणजे आणायचं. आता ते Y Y Y Y Y Y करीत गाडी गावात शिरली महाराज. अहो नुसता आवाज जरी आला तरी महाराज आत बी जर नुसता तिकून आवाज आला ना, खरं सांगा तुम्हाला मै शपथ आहे मंडपात किती लोक थांबतील. नाही जर मला एकट्याला तुम्ही सोडून दिलं तर काय राहिलं मग? आणि तुम्हाला वाटलं का मी थांबन तुमच्या आधी ताकदच असते काय काय वाहनाची महाराज. ते आवाज आला की असं माणसाचं अंतकरण असं येडवण होतं महाराज, काय होतंय आणि काय नाही. आता तरी संदीप महाराज भीती कमी झाली पोलिसांची. पहिल्या काळात असली भीती होती महाराज, लय भीती. आता यांनी तर ठरलंय सुनाला धाडायच नाही. गावात गाडी आली सगळ्याचं लक्ष, गाडी आली पण कुंकड जाती भाऊ. जशी गाडी यायला लागली महाराज ती बरोबर कोण्या दिशेने येत होती माहिती का? पोलीस म्हणत होता तो जे शकुंतला तर नारायण श्रीरामचं घर कुठे, बरोबर गाडी महाराज त्या घरापाशी आली. हे जे म्हणणारे होते ना धाडायचं नाही, हे असे थरथरत कापू लागले, काय करावं काय नाही. आणि जे साहेब गाडीच्या खाली उतरले म्हणले काय नाही आलो तुमच्याकडे, आमच्या भाषेला दिवाळीला न्यायचे. मला सांगा आता हे वरतोंड करून आडाणारे सासू सासरा नवरा काय म्हणते लोक <laughs> मग मला सांगा यायचं पहिले काय ठरलं होतं? धाडायचं नाही. पण आता धाडावं लागलं का? मुलीला न्यायला आलंय कोण याच्यावर अवलंबून. तस संत म्हणतात मागत आम्ही नाहीतच, पण काय करावं लय मोठा माणूस ह्यो ह्यो म्हणतोय ना मागा. त्याच्यामुळं कसं असतं एखांबार नामा म्हणे देवान घरचे घरचे एखांबार नाही इलाज आणि काय करावं लागतंय कमी याच्यात बी काय करावं लागतं संतोष महाराज.
का? कारण मोठा माणूस आहे ना, त्याच्यामुळं जर आपलं काही गोष्टी चांगल्या होत असतात तर दबाव येत आहे माणसाला. मग देवामुळं कसं आहे, त्याच्यामुळं यायला किंमत आहे, यायच्यामुळं. गावचा सरपंच जरी असला लय शहाणपण करायचा नाही, हा गावचे लोक असले तरी लय सरपंचावर डिरिंग करायची. हा तुमच्यामुळं यायला किंमत आहे तर यायच्यामुळं. देवामुळं भक्ताला किंमत आहे का भक्तामुळं देवाला? भक्तामुळं, बरोबर. कोणाला किंमत आहे? देवाला. आणि देवच नाही. नाही नाही, काळ्यामुळं गोरा शोभतो का गोळ्यामुळं काळा शोभतो? त्याच्यामुळं गोऱ्या माणसाला लय गर्व करायचा. हा अरे काळच नाही तुला विचारीनच कोण आयुष्य मला सांग, विचारीन कोण? काळा माणूस आहे म्हणून गोऱ्याला, अहो उजेड आहे म्हणून अंधाराला, अहो दुर्जन आहे म्हणून सज्जनाला, तसं भक्त आहेत म्हणून देवाला आणि देव आहे म्हणून भक्ताला. मग त्याचा अपमान होऊ नये म्हणून महाराज म्हणतात मागावं लागते मनशी काही मागा. मग देवा एकच दी, बाकी तर काहीच नाही करे, फक्त एक काम कर, अंतकरणात जरा चांगला भाव उत्पन्न झालाय आणि तुझ्यात अंतर न ग एवढंच मागणी.
मागा. आता माझा बाबा, आता माझा बाबा, बाबा, आता माझा भावा,
भले भले
आता माझा बाबा, बाबा,
असं. जय हो जय हो, टाळ टाळ टाळ.
आता माझा भावा, आता माझा भावा, बाबा, आता माझा भावा, आता माझा बाबा, बाबा, आता माझा भावा, आता माझा बाबा,
ए भावा,
आता माझा भावा, आता माझा भावा,
जय हो जय हो महाराज.
आता माझा भावा, आता माझा भावा. अंतराय नको देवा, अंतराय नको देवा, अंतराय नको देवा, अंतराय नको देवा. आले भागात करी दो, आले
जय हो करीतो रे
अंतराय नको देवा,
अंतराय
नको देवा,
अंतराय
नको देवा,
अंतराय
नको देवा,
आले भागाते करीतो.
आले भागाते करीतो, आले भागाते करीतो, आले भागाते करीतो.
वा वा, एकदा टाळी वाजव जोरात. बेस्ट. किती गोड चाल, गोड चाल. पहिली चाल बी जसं अभंग आहे तशीच झाली, प्रमाणाला बी तशीच चाल झाली. महाराज नाही तर असे माणसं मिळणं लय अवघड आहे महाराज. तीन गोष्टी एकत्र येणं लय अवघड असते. चांगला कीर्तनकार, चांगले गायक आणि चांगले वादक जे दिवशी भेटले ते दिवशीच कीर्तनकार मेला तरी काय हरकत नाही, कारण पुन्हा तशी भेटते म्हणून सांगता येत नाही. चांगला ड्रायव्हर, चांगली गाडी आणि चांगला रस्ता कधी चांगला मिळणार? गाडी चांगली, रस्ता खराब आहे. रस्ता चांगला आहे, गाडी खराब आहे, दोही चांगली, ड्रायव्हर पेलेला आहे. लय कुठाने महाराज, अडचणी धरीचा कडसणीचा ठाव सर बेकारच काय महाराज. तीन गोष्टी सोप्या नाही बा, होय बाबा, सोपं आहे का? बाजरीची भाकर असावा, बाजरीची भाकर असावा, गावरान गाईचं दूध असावा आणि तोंडी लावायला हा खायचं कसं कळत? बाकीचं सांगा म्हणलं की माना खाली खाली ते माणसाला <laughs> लई अवघड महाराज. या तीन गोष्टी जरा, आणि मला वाटतं तीन गोष्टीला जातच नाही महाराज. स्वयंपाक जरी करायचा असेल किती लागतात? उदकाग्नी धान्य झाल्या घडे पाक,
एका विन एक एका विन एक
उदकाग्नी धान्य झाल्या गडे पाक.
एका विन
आहा.
एका विन एक झाल्या गडे पाक एका एक
क्या बात है. जोरात जोरात चांगली वाजा.
मन मंदिरा गजर भक्तीचा.